ताई, आपण नेहमीच देवाच्या दर्शनाला, आज काहीतरी वेगळं वाटतं ना?
हो ना, सगळी लोक छान सजून आली आहेत. खूप लोकांनी कपाळावर वेगळाच गंध लावलाय.
सगळे लोक पांडुरंग वारी असं काहीतरी बोलत होते. काय असते ही वारी?
मी पण आल्यापासून लोकांना वारी वारी बोलताना ऐकलं. आता मला पण खूप उत्सुकता आहे वारीबद्दल माहिती घेण्याची.
पण कोण माहिती देणार आपल्याला? सगळे लोक खूप बिझी आहेत.
अरे तो बघ, मगाशी बाहेर दिसला होता ना आपल्याला, त्याला विचारू.
हाय, तू पण आलीस का पादुका दर्शनाला? हे काय आहे तुझ्या घरात? हे याला तार म्हणतात. खूप मस्त आवाज येतो यातून. हे बघ, वारीमध्ये खूप लोकांकडे तार असतो.
अरे वा, छान आहे ही. पण वारी म्हणजे काय रे? तुला माहिती असेल तर सांग ना आम्हाला पण.
हे तार वाजवत विठ्ठलाचं नाव घेत वारकरी दरवर्षी वारी करतात, तार पंढरपूर पर्यंत. मला एवढंच माहिती आहे, अजून मला काही माहित नाही.
पण तू इतका विठ्ठल विठ्ठल राम कृष्ण हरी म्हणत होतास, मला वाटलं तुला सगळं काय माहिती असणार.
ते बाकीचे सगळे गात होते म्हणून मी पण त्यांच्या बरोबर गाऊ लागलो. एका काकांनी मला तार दिली म्हणून ती पण वाजवत होतो. मला खूप मज्जा आली. अरे देवा, आता दुसरं कोणाला तरी विचारावं लागेल. ए, ते बघ, एक ट्रॅडिशनल ड्रेस घालून आली, म्हणजे तिला नक्की माहित असणार वारीबद्दल. दादा, ताई, तू पण आलीस का पादुका दर्शनाला? थोडी माहिती देशील का वारीबद्दल?
हो, म्हणजे वारी कधी सुरू झाली, वारी म्हणजे काय?
नक्की कधी चालू झाली ते नाही माहीत. काही जण म्हणतात की संत ज्ञानेश्वर आणि संत तुकारामांनी वारी चालू केली. पण काही पुस्तकांप्रमाणे वारी संतांच्याही आधीपासून चालू आहे. 800 ते 900 वर्ष तरी झाले असतील वारीला. कदाचित त्याहूनही जास्त जुनी आहे वारी परंपरा. पण वारी म्हणजे नक्की काय आहे मलाही नीट माहीत नाही. पण हा दादा सांगेल तुम्हाला त्याबद्दल.
या दादाला काय माहिती असणार आहे? त्यांनी तो ट्रेडिशनल ड्रेस पण नाही घातलाय.
दादा नाही, माऊली म्हण. वारीत सगळे एकमेकांना माऊली म्हणतात. आणि फक्त ड्रेस घातला की तो वारकरी झाला असं थोडी असतं. श्रद्धा ही मनात असावी लागते. म्हणून तर आज इथे आलोय मी पादुका दर्शनाला. आता वारी म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगतो. आपल्या मुख्य देवाच्या दर्शनाला जाणे म्हणजे वारी. ज्यांचा मुख्य देव विठ्ठल आहे आणि त्याचं दर्शन घ्यायला जे पंढरपूरला चालत जातात त्यांना वारकरी म्हणतात. ही वारी दर वर्षी आषाढ महिन्यात होते, म्हणून त्याला आषाढी वारी म्हणतात. अशा वेगवेगळ्या देवांच्या अनेक वाऱ्या निघतात, पण आषाढी वारीला आपल्या संस्कृतीत विशेष महत्त्व आहे.
बघ, याला किती माहिती आहे वारीबद्दल. पण ही आषाढी वारी कोणी चालू केली?
ते मलाही नाही माहीत, पण थांब, आपण आणखी कुणाला तरी विचारूया. माऊली, तुम्हाला माहिती आहे का की आपण ज्या वारीबद्दल एवढं ऐकतो, बोलतो, ती वारी कुणी चालू केली ते?
हो, थोडंसं माहीत आहे. आधी वारकरी आपल्या आपल्या गावावरून पंढरपूरला जायचे. पण नारायण महाराजांनी सगळ्या वारकऱ्यांना घेऊन देहू आळंदीपासून ही वारी सुरू केली. नारायण महाराज म्हणजे संत तुकारामांचा मुलगा.
हो, हे माहीतच नव्हतं मला. पण एक प्रश्न राहिलाच. वारी का करायची आणि ते करून आपल्याला काय मिळतं?
मलाही हा प्रश्न पडलाय. म्हणजे वारकऱ्यांना राहायला हॉटेल नसतं, झोपायला बेड नसतो, ऊन आणि पाऊस पण तेव्हा खूप असतो.
हो ना, तर पण हे सगळे एवढ्या लांब का जातात? तेही चालत? 21 दिवस हे सगळं का सहन करतात?
कारण वारीला जे जातात त्यांचं विठ्ठलावर खूप प्रेम आणि भक्ती आहे. या भक्तीपुढे त्यांना एवढा त्रास काहीच वाटत नाही. नाचत गात देवाचं नाव घेतलं की वारकऱ्यांना आनंद मिळतो, समाधान मिळतं. पण सगळ्यांचं वारीला जायला जमतच असं नाही. अशा भक्तांना म्हणे विठ्ठल स्वतः जाऊन दर्शन देतो.
खरंच आहे ते. आपल्याला नाही जायला जमत वारीला.
म्हणून एवढ्या लांब राहणाऱ्या आपल्या भक्तांना स्वतः भेटायला आले विठ्ठल.
धन्य आहे विठ्ठल माऊली.
आज मला वारीबद्दल खूप माहिती मिळाली.
पंढरपूरला न जाताही माझी वारी घडली.
फक्त तुझीच नाही तर आपल्या सगळ्यांची.
पादुका रूपात स्वतः विठ्ठल आपल्या भेटीला आलाय. आपण सगळे त्याचं दर्शन घेऊ. बोला.